रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
JSPM संचलित जयवंतराव सावंत कॉलेज ऑफ एज्युकेशनच्या वतीने आज स्वामी विवेकानंदांच्या जयंती निमित्ताने युवा दिन आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्ताने आदर्श माता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना युवा विचारवंत प्राध्यापक प्रवीण कासार म्हणाले की युवकांनी प्रत्येक क्षेत्रात काम करताना समर्पित भावनेने केल्यानंतर नक्कीच यश संपादन करता येते आणि स्वतःच्या मनाला तेजोमय दिशेकडे नेण्याचा प्रयत्नही होतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे म्हणाले की राजमाता जिजाऊ यांनी उत्तम संस्कारांची जडणघडण केल्यामुळे देशातला महान राजा शिवबा घडला आणि पुढे लढवय्या आणि सर्व समाज दृष्टिकोनातून राज्य करणारा राजा ही ख्याती त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कर्तृत्वावर केली. परंतु ते कर्तृत्व घडवण्यासाठी ज्या मातेने संस्कार दिले, बाळकडू दिले, ही माता म्हणजे राजमाता जिजाऊ. अशाच पद्धतीने जिजाऊंचे संस्कार देणाऱ्या माता सध्या निर्माण होण्याची गरज आहे आणि त्यांच्या पोटी जन्माला येणाऱ्या मुलांना संस्कार देऊन बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्याप्रमाणे सर्वांना घेऊन देश चालवणारा नेता बनला गेला पाहिजे. या कार्यक्रम प्रसंगी संचालक ऋषिकेश राज सावंत, संकुल संचालक वसंत बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अजित चव्हाण तर आभार प्रदर्शन डॉक्टर वर्षा गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक सीमा बनसोडे, प्राध्यापक राऊत सुग्रीव जाधव आणि इतर प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी संसदेच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.